लिफ्ट बंद, सगळंच बंद, कसं जायचं यायचं?
पाणी इथून 4-4 कॅन उठत बसत 16 माळ्यापर्यंत मी घेऊन जाते. शिवाय माझी मुलगी आजारी आहे. आजारी म्हणजे तिला आठवड्यातनं मला 3 वेळा हॉस्पिटलला न्यावं लागतं.
आम्ही खालनं पाणी नेतोय, 14-15 माळे चढणं खायचं काम आहे का?
लहान लहान मुलं आमची बिगर आंघोळी पांघोळीची, आम्हाला प्यायला पाणी नाही घरामध्ये.
बिल्डर एकच आहे. या बिल्डरच्या दोन इमारती, त्याही बाजूबाजूला. या दोन इमारतीमधला फरक असा आहे की एका इमारतीमध्ये सगळ्या सुविधा आहेत आणि दुसऱ्या इमारतीमध्ये मात्र काहीच सुविधा नाही, ज्या रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये आपल्या सगळ्यांनाच खूप गरजेच्या असतात. ही इमारत आहे ज्या या इमारतीसाठी किंवा या रिडेव्हलपमेंटसाठी सर्वसामान्य जनतेने, म्हणजे ज्या कुर्ला भागात राहणाऱ्या नागरिकांनी आपली स्वतःची घरं दिली आणि त्यांना असं वाटलं होतं की आपल्याला काही वर्षानंतर इमारतीमध्ये एक चांगलं जीवन जगण्याचं आपल्याला एक संधी मिळेल. दुसरी इमारत आहे त्याच बिल्डरची आहे आणि ही इमारत त्या बिल्डरने प्रायव्हेट रहिवाशांना दिली व करोडोमध्ये या फ्लॅटला जे आहे त्यांनी विक्री केलेली आहे. या फ्लॅटमध्ये, या इमारतीमध्ये सगळ्या सुविधा आहेत, मात्र या ठिकाणी या बिल्डिंगमध्ये या महिलांना साधं पाणी किंवा वीज नाही, त्याचसोबत लिफ्टसुद्धा नाही. 16 मजली इमारत आहे. या ठिकाणी त्यांना लिफ्ट देखील नाही, त्यांना 16 इमारतीवर पायी जावं लागतं आणि काही सिनियर सिटीजन्स आहेत, लहान लहान मुलं आहेत. आपण त्या महिलांशी बातचीत करूया. दोन इमारती आहेत, दोन्ही इमारतीचं चित्र वेगवेगळं आहे, काय सांगाल?
काय सांगायचं, आमचं हालत खराब करून ठेवली आहे. आज 15 दिवस झाले आम्हाला पाणी नाही, लिफ्ट नाही. आम्ही खालनं पाणी नेतोय, 14-15 माळे चढणं खायचं काम आहे का? छातीमध्ये दुखायला लागलं. एक महिला तर 8व्या माळ्यावरनं पडली, ॲडमिट आहे ती राजावाड्यामध्ये.
दुसरी इमारतमध्ये सगळ्या सुविधा आहेत असं मला इथे
सगळ्या सुविधा आहे, सगळ्या सुविधा आहे, तिथं काहीच प्रॉब्लेम नाही आहे.
बिल्डर एकच आहे मात्र दोन,
24 तास बिल्डर एकच आहे, बिल्डर एकच आहे, प्रायव्हेट आणि ह्या आमची इमारत एकच बिल्डर आहे.
पण त्यांना सगळ्या सुविधा, तुम्हाला काहीच दिलं नाही आज बाहेर.
काहीच दिलेलं नाही आम्हाला. ठरवलं तर ॲग्रीमेंट पेपरमध्ये दिलं होतं की 10 वर्ष तुम्हाला मेंटेनन्स नाही भरायचं, आम्ही सगळी फॅसिलिटी तुम्हाला देणार, हे आम्हाला सगळं लिहून दिलं होतं. आणि थोडा दिवस चांगलं चाललं, नवीन 3 वर्ष झाले आम्ही आलोय, 3 वर्षापासून आम्ही हा त्रास काढतोय.
काकी, तुम्ही काय सांगाल? आता मी बघितलं की नळावरती लेडीज,
आम्ही एनटी भरतो, भरायला तयार येतो, पण आम्हाला एनूची पावती द्या ना. आमचे एवढे हाल चालले तर पाणी नाही, लिफ्ट नाही, वर खाली वर खाली माणसाला चक्कर यायला लागली. आम्हाला 5-6 वर्ष चांगलं त्यांनी ठेवलं, नंतर आमचे हाल केले. 2 महिने लिफ्ट चालू होतं, 1 महिना पण पाणी नाही, लिफ्ट नाही, काय नाही. आम्हाला लिफ्ट चालू करून द्या, पाणी चालू करून द्या. आम्ही मेंटी भरायला तयार आहेत. पावती पाहिजे आम्हाला, युनिटची पावती सरकारतर्फे बस.
ग्रामीण भागामध्ये महिला बाहेर विहिरीवर जाऊन कपडे धुतात, मात्र दुर्दैवाने अशी दृश्य आपल्याला मुंबईसारख्या डेव्हलप शहरामध्ये देखील बघायला मिळत आहे.
धुवायची आणि 14 माळ्यावर न्यायची. लिफ्ट बंद, सगळंच बंद, कसं जायचं यायचं? लहान लहान मुलं आमची बिगर आंघोळी पांघोळीची, मला प्यायला पाणी नाही घरामध्ये, कसं काय आमचं होणार? एवढ्या मोठ्या बिल्डिंगी बांधून काय उपयोग केला ह्या लोकांनी? आमची काय सोय केलेली आहे इथं? काय सोय नाही आमची केली. निदान लिफ्ट तरी चालू ठेवा ना, माणसाची एवढी धावपळ तरी करू नका.
एक लिफ्ट.
16 मजली इमारत आहे. या 16 मजल्यापर्यंत लोक राहतात आणि लिफ्ट नसल्यामुळे त्यांची ये जा जी आहे ती या सीड्यांनी ते करतात आणि यामुळे त्यांना प्रचंड त्रास होतो, कारण वयोवृद्ध लोकसुद्धा 16 मजल्यावरती चालत चालत जातात, चालत चालत खाली येतात. काकी देखील 16 मजली इमारती 16व्या मजल्यावर त्या राहतात. काकी, रोज तुमची ये जा अशीच या सीड्यांनी होते, काय सांगाल?
मी माझी रोज येणं जाणं होतंय. पाणी इथून 4-4 कॅन उठत बसत 16 माळ्यापर्यंत मी घेऊन जाते. आणि शिवाय माझी मुलगी आजारी आहे, आजारी म्हणजे तिला आठवड्यातनं मला 3 वेळा हॉस्पिटलला न्यावं लागतं. तर एकदा दोनदा आली माझी मुलगी तर माझ्या मुलीचे पाय सुजल्यात आणि तिला दवाखान्यामध्ये नेणं गरजेचं आहे तिला, का तर तिला डायलिसिसचा न्यावंच लागतं तिला, तुम्हाला पण माहिती आहे ही. म्हणून बघा तिला 2 आठवडे नेलं, तिला चालायला येईना काय नाही. आज वार आहे तिचा घेऊन जायचा, पण ते अजून लिफ्ट बी चालू नाही आहे आणि पाणी बी नाही. आता कसं उचलून नेऊ शकते का मी? हां, मग ती अजून पण लिफ्ट चालू आता म्हणले एका घंट्यात करतो. काल आम्ही 8 दिवस झाले आज लिफ्ट बंद, पाणी बंद, 8 दिवस झाले आज.
लिफ्ट किती दिवस झाले बंद आहे? सध्या मी इमारतीच्या आतमध्ये उपस्थित आहे आणि आपण पाहू शकतो वीज नाही आणि वीज नसल्यामुळे दुपारी या ठिकाणी काहीच दिसत नाहीये, कारण इमारतीच्या आतमध्ये वीज नाही, लाईट नाही. आपण अंदाज लावू शकतो की रात्रीच्या वेळी या ठिकाणी काय परिस्थिती होत असेल, कारण मुली जॉबवर जातात, महिला जॉबवर जातात आणि रात्रीच्या वेळी ते घरी येतात. मात्र आपल्या बिल्डिंगमधली, आपल्या इमारतीमध्ये लाईट नाही हे त्यांना माहिती असते आणि त्यांच्या मनामध्ये एक भीतीचं वातावरण जे आहे ते निर्माण होतं. त्याचसोबत त्यांना लिफ्ट नसल्यामुळे या इमारतीमध्ये आल्यानंतर आपल्या घरी आपल्या मजल्यावर जाण्यासाठी त्यांना सीड्यांचा वापर करावा लागतो आणि त्या ठिकाणी देखील वीज नाही आणि त्यांच्या या कारणामुळे त्यांच्यामध्ये, या मुलींमध्ये देखील, त्यांच्या आईवडिलांच्या मनामध्ये देखील एक भीतीचं वातावरण सध्या आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहे. फक्त आजची ही परिस्थिती नाही, रोज त्यांना या समस्येला सामोरे जावं लागतं.
है कि सोसाइटी के ऊपर लाइबिलिटी अधूरे में डाल देवे, क्योंकि अभी पूरी तरह ओसी आया नहीं है फुल बिल्डिंग का। एसआरए का रूल ये है कि जब तक पूर्ण ओसी नहीं आता है, जब तक हमारी सोसाइटी की जिम्मेदारी उसकी नहीं बनती है। वो बिल्डर की जिम्मेदारी है, जो भी मेंटेनेंस है वो बिल्डर भरेगा, लिफ्ट का, पानी का, जो भी मेंटेनेंस है। वो बिल्डर ये चाह रहा है कि हम लोग उसको अपने सर के ऊपर लेवे और अधूरे में वो छोड़ के जावे, ऐसा नहीं होगा। क्योंकि एसआरए अगर ये लाइबिलिटी लिख के देता है कि भाई आपकी जिम्मेदारी, हम लोग उसको करने को तैयार है, लेकिन एसआरए बिल्कुल नहीं बोलता है। इसके पहले 4 महीने पहले भी हम लोगों ने मोर्चा निकाला था। मिटकर साहब जो चीफ इंजीनियर हैं, उन्होंने साफ बोला था कि जिम्मेदारी आपकी है जब तक पूरी ओसी नहीं आती। तो पब्लिक को वो कितना बिल है उसका क्या है, हमको इससे कोई लेना देना नहीं है। पब्लिक को जो मूलभूत सुविधा है उनके साथ वो खिलवाड़ नहीं करे बिल्कुल भी। हमारी ये रिक्वेस्ट है उनसे, बिल्डर से। हमारा उनके साथ कोई पर्सनल झगड़ा नहीं है बिल्कुल भी, किसी सोसाइटी का भी, चारों सोसाइटी में से। बिल्डर का नाम अताउल्ला अंसारी है, उनके लड़के का नाम जीशान अंसारी है, और
PNR builder.
PNR builder है नानजी छेड़ा, जो फाउंडर बिल्डर है. फाउंडर बिल्डर ने इनको डेवलपमेंट के लिए लिया है हुआ है. उनकी क्या कंडीशन है वो हमको पता नहीं उसके बारे में.
मास group corporation.
Grace urban को.
Grace mass group corporation, PNR. हाँ.
या प्रकरणी आम्ही अन्सारी या बिल्डरशी देखील बातचीत केली. त्यांचं असं म्हणणं आहे की मी येत्या मंगळवारपर्यंत त्यांना सुविधा पुरवण्याचा एक प्रयत्न करणार आहे, असं त्यांनी लोकमतशी बोलताना आपली प्रतिक्रिया दिलेली आहे. मात्र या रहिवाशांचं असं म्हणणं आहे की बिल्डरकडून फक्त आम्हाला आश्वासन दिलं जातं, जोपर्यंत आम्हाला OC दिली जात नाही तोपर्यंत आमची सगळी जबाबदारी जी आहे ती बिल्डरची आहे. मात्र बिल्डरचं असं म्हणणं आहे की रहिवाशी जे आहे ते मेंटेनन्स देत नाही आणि म्हणून त्यांना या सुविधा ज्या आहेत त्या आम्ही पुरवू शकत नाही. मात्र येत्या मंगळवारपर्यंत आम्ही त्यांना या सुविधा पुरवण्याचा प्रयत्न करू असं बिल्डरचं म्हणणं आहे.